सोलापूरच्या पूर्वेला सुमारे 40 किलोमीटर अंतरावर अक्कलकोट हे तालुक्याचं गाव वसलेलं आहे. संत, महंत आणि बुद्धिवंत यांच्या वास्तव्यामुळं आधी अकलेचे कोट आणि मग अक्कलकोट अशी या नगरीच्या नावाची कुळकथा सांगितली जाते. संतांच्या पदस्पर्शानं इथली भूमी पावन झालेली दिसते. तसंच भूतपूर्व नरेश फतेसिंह राजे भोसले यांचे अक्कलकोट हे संस्थानी वतन. गावालगतचा भव्य जुना राजवाडा आणि गावाबाहेरचा वास्तुशिल्पाचा उत्कृष्ट नमुना वाटणारा नवा राजवाडा भोसले राजघराण्याच्या जुन्या स्मृतींना उजाळा देतात. स्वामी समर्थांची नगरी असं वलय लाभल्यानं अक्कलकोट प्रसिद्धीच्या झोतात आलं. स्वामींच्या बैठकीच्या जागी एक विशाल वटवृक्ष असल्यानं तिथं उभारण्यात आलेल्या मंदिराला स्वामी समर्थ वटवृक्ष मंदिर असं म्हटलं जातं. ब्रह्मरूप स्वामींच्या वास्तव्यानं पुनीत झाल्यानं अक्कलकोट भाविकांना साक्षात भुवैकुंठ वाटतं. आता कोण पाहे मागे परतोनी, गेले हार पोनी देह भाव. तंतोतंत अशीच अवस्था भक्तगणांची होते. असंख्य भाविक स्वामींच्या दर्शनासाठी आसुसलेले दिसतात. त्यांना स्वामींच्या बैठकीचं हे पवित्र स्थान सर्व सुखाचं आगार वाटतं. स्वामींच्या गुणसंकीर्तनानं मंदिराचा परिसर निनादून जातो. भक्तिगीत, घंटानाद, आरती, धूपदीप आदी पूजा विधीनं मंदिराच्या आवारात मांगल्याची आरास होते. असंख्य भाविक स्वामींच्या दर्शनासाठी आसुसलेले दिसतात.
स्वामी महाराजांचं टीचिंग, स्वामी महाराजांचा धर्म किंवा स्वामी महाराज स्वतः हे कुठल्याही एका पक्षाचे धर्माचे वगैरे नव्हते. सर्व धर्मीयांना समान त्यांनी ट्रीटमेंट दिलेली आहे. इथं कुठल्याही एका तत्वानं किंवा एका पांघरुणाखाली हे धर्म नाही आहे. सर्वांना मुक्त अशा तऱ्हेचं त्यांनी टीचिंग दिलेलं आहे. म्हणून आमच्या ह्याच्यामध्ये सर्व पक्षी येतात. मागे 72 साली, त्याच्यानंतर 79 साली देखील मोठं इथे ज्याला दुष्काळ म्हणतो तो दुष्काळ झालेला होता. त्यावेळेला मोहमेडन बायका देखील पडदा नशीन पडदा घालून या वडाखाली येऊन पाणी घालत होते. म्हणजे ज्याला युनिव्हर्सल रिलिजन म्हणतात तशा तऱ्हेचं थोडक्यात सांगायचं म्हणजे युनिव्हर्सल रिलिजन आमच्यामध्ये आहे. आणि युनिव्हर्सल टीचिंग म्हणा किंवा युनिव्हर्सल फिलॉसॉफी म्हणा, ते स्वामी महाराजांनी आपल्याला दिलेलं आहे.
वयोवृद्धांच्या मते स्वामी मंगळवेढ्याहून अक्कलकोट नगरीत अवतरले. लोकांनी त्यांना इथं प्रथम खंडोबाच्या देवळात पाहिलं. चोळप्पांना सुद्धा स्वामींचं प्रथम दर्शन इथंच घडलं. समर्थांच्या चेहऱ्याभोवतीचं तेजोवलय पाहून चोळप्पांचे डोळे दिपून गेले. विनवणी करून त्यांनी समर्थांना आपल्या बुधवार पेठेतील घरी आणलं. इहलोकाची यात्रा संपेपर्यंत स्वामी चोळप्पांच्या घरीच राहिले. स्वामी समर्थांचा हा समाधी मठ. इथं स्वामींचा पलंग, गादी, नगारा इत्यादी वस्तू भाविकांच्या दर्शनाकरता मांडलेल्या आहेत. स्वामींची मूळ समाधी इथंच असल्यानं अभिषेक, पारायण, पूजा अर्चा असे धार्मिक विधी इथंच पार पडताना दिसतात.
महाराज पहिल्यांदा मंगळवेढ्यानं पंढरपूरला, पंढरपूर, वडवळ नागनाथ, सोलापूर हे करून महाराज खंडोबाच्या देवळात आले. तेव्हा ललिता पंचमी दिवशी स्वामी महाराजांची आणखी आमच्या चोळप्पाची भेट झाली आणि ते म्हणले चल तुझ्या घरी, म्हणून ते आले आणि तुझं 7 पिढी देण्याकरता मी इथंच आता अडकलो म्हणून त्यांनी राहिले. मग त्याच्यानंतर गावात वडाखाली बसत होते, केव्हा केव्हा शेख दर्ग्यात बसत होते. मग त्यांनी महाराजांनी मला इथंच देह ठेवायचं म्हणून त्यांनी घराचं देऊळ केलं आणि गणपती वगैरे स्थापना करून गुहा तयार करून मी वडाखाली देह होतं तिथं आणून त्यांना आणून तिथं समाधी केली.
स्वामींच्या आगमनाविषयी अक्कलकोट वासियांमध्ये अनेक वदंता प्रचलित आहेत, परंतु साक्षात्कारी संताचं कूळ आणि मूळ शोधण्यात काहीच हशील नाही. स्वामी तर साक्षात श्रीपाद वल्लभ दिगंबराचे अवतारच.
अक्कलकोट स्वामी समर्थ यांना असंख्य नावं आहेत. हिमालयात त्यांना कुलगुरू म्हणतात, उत्तर प्रदेशात आनंद भारती म्हणतात, द्वारकेमध्ये मौनी बाबा म्हणतात, कलकत्त्यात आनंद भारती म्हणतात, <clears throat> साऊथमध्ये त्यांना चिदंबर स्वामी ओळखतात. आणि प्रत्यक्ष स्वामींनी अक्कलकोटला सांगितलेलं नाव त्यांचं म्हणजे माझं नाव नरसिंहभान. मैं किसके खोक से नहीं आया, माझा जन्म योनी जन्म नाही आहे. हस्तिनापूर खेड्यापासून 12 मैलावर छेली या गावात गणेशने हमको हात देके ऊपर निकाला असं त्यांनी सांगितलं. आणि हमने जब तख्त छोडा, म्हणजे मी जेव्हा दिल्ली सोडली तेव्हा मला जागा करण्यासाठी 7 चैतन्य पुढे आले.
त्या 7 चैतन्याची नावं म्हणजे अक्कलकोट परिसरात ज्येष्ठ चैतन्य अनंत चैतन्य, सध्या जो बऱ्हाणपूरचा दर्गा ओळखला जातो. दुसरा म्हणजे बंदा नवाज गुलबर्गा, त्याचं नाव स्वामींनी वल्लभाचार्य सांगितलेलं आहे. तिसरं निलूर, ज्याला भगवान चैतन्य म्हणतात, मेहबूब स्वामी. चौथा राघवेंद्र चैतन्य म्हणजे सेपन मुलूक हैदरा. आणि पाचवा अक्कलकोटला शेख नुरुद्दीन दर्गा म्हणजे ओळखला जातो, त्याचं नाव स्वामींनी शेष नारायण सांगितलं आहे. बाजूलाच एक खेडं आहे, त्या गावाचं नाव देखील नागनहळ्ळी, म्हणजे नागाचं गाव, शेषाचं गाव म्हणतात त्याला. आणि समाधीपासून अगदी 2 पावलावर असलेला गुलाब चैतन्य, गुलाब पीर म्हणतात तो दर्गा. असे 7 चैतन्य माझ्यासाठी पुढं आले आणि त्यांनी ही भूमी तयार केली माझ्यासाठी. माझ्या डोक्याला पंढरपूर आहे, पायाला गाणगापूर आहे, उजव्या हातात बनशंकरी आहे आणि डाव्या हातात तुळजाभवानी आहे, असं त्यांनी स्वतः स्वामींनी स्वतः वर्णन केलेलं आहे.
गुरुलीलामृत या पोथीत वर्णिलेला उंच टेकडीवरील हा नुरुद्दीन बाबांचा दर्गा. स्वामी या दर्ग्यात येऊन ध्यानस्थ बसत किंवा विश्रांती घेत. सर्व धर्मीय भाविक नुरुद्दीन चिश्तींच्या दर्शनाला मोठ्या संख्येनं येतात. नुरुद्दीन चिश्तींच्या साक्षात्कारी भगिनींची ही समाधी. इथं महिला भाविकांची संख्या लक्षणीय स्वरूपाची असते. बाबांच्या भगिनी नवसाला पावतात अशी महिलांची ठाम धारणा दिसते. मनोकामना पूर्ती अथवा संतती प्राप्तीसाठी महिला या समाधीला हिरव्या बांगड्या वाहून साकडं घालतात. बुधवार पेठेतील सुफी संत गुलाब साहेबांचा हा दर्गा गुलाब शहांचा कट्टा म्हणून हा ओळखला जातो. सर्वधर्मीय आबालवृद्ध या दर्ग्याचे परमभक्त आहेत. साक्षात्कारी सुफी संत इब्राहिम साहेब उर्फ तस्तीर अली शहा यांचीही समाधी गुलाब शहांच्या समाधी शेजारी आहे. सध्या इब्राहिम साहेबांचे जामात श्रीयुत मोहम्मद हनीफ बिराजदार उर्फ चाचा या दर्ग्याची देखभाल आणि मनोभावे सेवाही करतात. सेवा कार्यास वाहून घेतलेले गुरुवर्य बिराजदार आपलं मनोगत व्यक्त करत आहेत.
सूफी संत हे सर्व धार्मिक एकात्मतेचे प्रतीक आहेत आणि कोणत्याही देवाला केलेला नमस्कार हा शेवटी परमेश्वरापर्यंत पोचतो. हे तत्व या महान संतांनी अक्कलकोटमध्ये सांगितलेले आहेत. अक्कलकोटच्या या पावनभूमीमध्ये सर्व बाजूनी संतांनी वेढलेली अशी भूमी आहे आणि प्रत्येक 12 मैलवर किंवा 6 मैलवर एक संत अक्कलकोटात आहे. आणि त्याच पद्धतीने अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र म्हणून गणलं जात आहे परमपूज्य स्वामी महाराजांच्या कृपेने. आणि त्याच पद्धतीने गुलाबशाह, हजरत गुलाबशाह आणि त्याच्यानंतर हजरत ख्वाजा दाऊद, हजरत नूरदीन बादशाह, हजरत तस्तीर अली शाह, त्याचप्रमाणे बाजूला असलेले हजरत शाह हुसैनी रजी अल्लाह असे अनेक संत या भारत म्हणजे अक्कलकोट भूमीला पावन केलेले आहेत. आणि त्यांच्या पावनतेनंच आज सर्वत्र म्हणजे अक्कलकोटामध्ये तरी धार्मिक एकात्मता सगळीकडे दिसत आहे.
गुलाबशहांच्या कट्ट्यावरील गर्द चिंचेच्या झाडाच्या सावलीत स्वामी समर्थ येऊन बसत असत. गुलाबशहांच्या घरून मिळालेली तिखटमीठ लावलेली ज्वारीची भाकरी स्वामी मोठ्या गोडीनं खात. गुलाबशहा दर्गा आणि त्यांचे वंशज यांच्याशी समर्थांचे विशेष स्नेहबंध होते. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ या संतवचनाचं मूर्त रूप म्हणजेच स्वामी समर्थ. नाथपंथीय सुफी आलम नवाज रचित भजनाचा कार्यक्रमही टाळ मृदुंगाच्या गजरात इथं चालतो.
ला इलाहा इल्लल्लाह, मोहम्मदुर रसूलुल्लाह. कर तर भगवत एक अकेला, राम चैन अत रहम दयावत. ब्रह्मा विष्णु महेश है बंदा, ला इलाहा इल्लल्लाह, मोहम्मद रसूलुल्लाह. कर तर भगवत एक अकेला, राम चैन अत रहम दयावत. ब्रह्मा विष्णु महेश है बंदा, ला इलाहा।
अक्कलकोट नगरी ही संताची भूमी आहे. इथे या पुण्यनगरीमध्ये संत लोक होऊन गेलेत. सर्वप्रथम म्हणजे आपले सगळ्यात महत्त्वाचं श्री स्वामी समर्थ महाराज, गुलाबशाह दर्गा इथलं खाजेपीर दर्गा, नुरुद्दीन बादशाचा दर्गा आणि आमच्या तालुक्यातलं म्हटलं तर हैदराचं खाजा सैफुल मुल्क चिस्ती, हे असले संत लोकांनी हे संपूर्ण समाजाला आम्हाला ते कुठले का असेल, हिंदू असू दे, मुस्लिम असू दे, ख्रिश्चन असू दे, ईसाई असू दे, सगळ्यांना एक असं एक माळेप्रमाणे त्यांना हे केलेलं आहे समाजाला की एकटलेलं आहे. त्यामुळे इथं आमच्या या तालुक्यात असं कधी वाटत नाही की तो ह्या जातीचा, तो त्या जातीचा, तो ह्या धर्माचा, तो त्या धर्माचा, असं कधी इथं भेदभाव केला जात नाही. आमच्या इथं आम्ही अभिमानानं सांगू शकतो की इथं आमचे देवी आणि पंजा, मोहरमचा पंजा, हे दोन्ही एकाच स्टेजवर बसून सण साजरे केले जातात. आणि दुसरं एक महत्त्वाचं गोष्ट म्हणजे इथं आमचं खाजेपीर दर्गा आहे, तिथं दरवर्षी डोलीचा कार्यक्रम होतो. पण माळी समाजाचे लोकं तिथं जाऊन डोली उचलल्याशिवाय ती डोली जागेवरनं हलत नाही. मग ह्याचा अर्थ असाच की बाबा हे जे आमचं अक्कलकोट नगरी आहे ते सर्व धर्म समभावाचं एक उत्कृष्ट नमुना आहे असं आम्हाला वाटतो. आमच्या तालुक्यातले सर्व लोक गुण्यागोविंदाने आणि सगळे भावाभावाच्या प्रेमाप्रमाणे एकाच कुटुंबातले व्यक्ती असल्यासारखं वागत असतात. आता कधी असं आम्हाला वाटत नाही की इथं आम्ही येतो पण आम्हाला कुठलं दर्गाला जातो असं वाटत नाही. एक बाबा पवित्र जागा, दर्गा असू दे, मंदिर असू दे, सगळ्यात. मी ज्या गावात राहतो त्या दुधनी गावात आमचं ग्रामदैवत सय्यद बाबादीन आहे. तिथं आमच्या प्रत्येक घरात जर हिंदूंच्या कुटुंबात जर मुलगा जन्मला तर सय्यदप्पा नाव ठेवतात आणि मुस्लिम समाजामध्ये जन्मला तर सय्यद म्हणून नाव ठेवतात आणि प्रत्येकाच्या घरात हे नाव आहेच. म्हणजे एवढं हे एकात्मकचं प्रतीक आमचा तालुका आहे.
गुलाबशहा दर्ग्याच्या भिंतीलगतच धनगर समाजाची वस्ती आहे. या समाजाचं आराध्य दैवत बिरुदेवाचं मंदिरही दर्ग्याजवळ आहे. इथं सुंभरांचा मेळा सुरू होतो. ढोल आणि झांजांच्या तालावर धनगर मंडळींसोबत अन्य लोकही नाचताना आपल्याला दिसतात. सुफी संत इब्राहिम साहेब उर्फ तस्तीर अली शहा यांची ही तसबीर आणि समाधी. 1971 साली ते ब्रह्मस्वरूपात कायमचे विलीन झाले. त्यांच्या समवेत असणारे आणि असीम श्रद्धा बाळगणारे सर्व धर्मीय लोक आजही मोठ्या संख्येने आहेत. गुलाबशहा दर्ग्याजवळील अंबादेवी मंदिराच्या उभारणीत त्यांनी मोलाची कामगिरी केली.
आजही त्यांच्या घरून अंबादेवीची ओटी विधीपूर्वक भरली जाते. बुरखाधारी मुस्लिम महिला अंबादेवीची ओटी भरताना पाहून इथं एकात्मतेचे भाव किती दाट आहेत याची आपल्याला प्रचिती येते.